नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अमित शहांची बॅग तपासली का? मोदींच्या बॅगा तपासल्या का? निवडणूक अधिकाऱ्यांना हा प्रश्न चार दिवसापूर्वी शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी विचारला होता. या प्रश्नाने महाराष्ट्रात खळबळ उडाली, देशभर खळबळ उडाली. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारात प्रचार संपायला मोजके काही दिवस उरले आहेत. त्यामुळे साऱ्याच पक्षाचे पुढारी मिळेल ते साधनं घेऊन, मिळेल ते विमान, मिळेल मिळेल ते हेलिकॉप्टर घेऊन पूर्ण महाराष्ट्र पालथा पालथा पाडत आहेत. चार दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरची वणी म्हणजे विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात वणी येथे उद्धव ठाकरे प्रचाराला आले असताना हेली हेलिपॅडवरून उतरताच हेलिपॅडवरच त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली, त्यातल्या बॅगा तपासल्या गेल्या. त्याच्यावरून उद्धव ठाकरेंनी खूप आकाड तांडव केलं होतं की आमच्या तपासता अमित शहांची तपासली का, मोदींची तपासली का? त्यावर अधिकारी म्हणाले की बा त्यांचं विमान यायचं आहे, इकडे दौऱ्यात आले नाहीत अजून, हा आलं आलं तर तपासा, शेपूट घालू नका, असं उद्धव ठाकरेंनी बजावलं होतं. देशाचे गृहमंत्री, भाजपचे नेते, ज्येष्ठ नेते अमित शाह आज हिंगोली दौऱ्यावर होते. हिंगोलीमध्ये त्यांची जंगी सभा झाली, प्रचार सभा. हिंगोली हिंगोलीवर हेली हेलिपॅडवर त्यांचं हेलिकॉप्टर आलं. त्यावेळी त्यावेळी जे नाट्य घडलं त्याने सारेच हादरून गेले. तेथे आलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी अमित शाह यांच्या बॅगांची, हेलिकॉप्टरची पूर्ण तपासणी केली. ते काही मिळालं नाही तो भाग वेगळा, परंतु निवडणूक अधिकाऱ्यांनी देशाच्या गृहमंत्र्याची, देशाचा दोन नंबरचा नेता आहे हा, त्याच्या हेलिकॉप्टरची, त्याच्या सामानांची तपासणी करावी.
म्हणजे काहीतरी म्हणजे आता उद्धव ठाकरेंच्या त्याच्यावर काय रिॲक्शन येते ते पाहिलं पाहिजे, कारण उद्धव ठाकरेंना हा मोठा करारा जवाब आहे की तुम्ही संशय घेताय, तुम्ही म्हणता की अमित शहाची का नाही तपासली, ते आले त्यांची बॅग तपासली, फक्त विरोधकांच्या बॅगा का तपासता, असं जे अपरिपक्व नेते असतात ते असा प्रश्न विचारतात. एकनाथ शिंदेची बॅग तपासली, नितीन गडकरींची बॅगा तपासल्या, देवेंद्र फडणवीसांची तपासणी झाली, कोणी काही बोललं नाही, सर्वांनी निमूटपणे तपासणी होऊ दिली. पण उद्धव ठाकरेंनी आकांड तांडव केलं, थय थयाट, कोण किती पाण्यात आहे, कोण कसा कशा पद्धतीचा आहे. म्हणजे हे हे उत्तम उदाहरण आहे की देशाचा गृहमंत्री आपली बॅग तपासू देतो, आपलं हेलिकॉप्टर तपासू देतो. कारण एकच की निवडणुका पारदर्शक पद्धतीत झाल्या पाहिजेत, सुरळीत झाल्या पाहिजेत, कुठलाही गडबड होऊ नये, त्यात चुकीचे व्यवहार होऊ नये. त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांना अमित शहानी सहकार्य केलं आणि त्यांनी त्याचा एक व्हिडिओही सुद्धा टाकलेला आहे. तर या एका प्रकाराने उद्धव ठाकरेंना परस्पर उत्तर मिळालं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.